गाईस, आज माझी बॅट येतली, मामान मागवल्यान. इली काय तुमका दाखवताय. अशी प्लॅस्टिकचीच असा पण मजबूत असा काय बघू काही. मामा नंतर हाणून गेलो ना काय ना बघूया. नंतर त्याची मजबूत असा काय नाही, अशी कायच नाही ना, मग थंय बघू होईल. आणि माका क कधी येणार असती काही चौदा तारखेक येणार असती, पण आज आज येतली. काल आम्ही मी वाट बघलेलं, पण काय करायचा, काल येवकच नाही. आजच फोन इल्लेलो, आम्ही काल फोन लावलेलो कधी येतली म्हणून. ती सांगल्यानी उ आज येतली म्हणजे पंधरा तारखेक. काय बॅट येणार नाही, काय फ्लिपकार्टवर काय पाठवणत नाही. कणकवलीक असा मिनल मामी गेला, मिनल मामी थंय पण थंय ते पण पाठवणत नाही. काय बोलायचा, एकदम सर्व्हिस घाणच आहे त्यांची. अ, दोन तीन दिवस अ, वाट बघतोय. किती आज पंधरा तारीख, चौदा तारखेक येणार असती. म्हटलं मामा अंगठे उद्या होई, उद्या होई काय. मी म्हटलं माका आत्ताच्या आत्ता होई. आता मी काय करू, अ, खूप दिवस अ, कसं राहावा, माका बघूची आहे ना बॅट म्हणून बघा. आज मामा आज नक्की येऊ काही बॅट नाही येऊ ना तुका मारतले आणि तुका आण- घेऊन जाऊक लागतलं बघ. चला नाही का अ? बघा शंभर टक्के आहे का नाही ना ह्याकडून तर पाठवतलंय ते का. आणि बॅट बघूया आज येता काय नाही येणार. अं, आज गाईस आता मिनल मामी फोन केला, मामा हाणूक गेलो. आता मामा इलो ना का होन वाजवतलो, जाऊन डायरेक्ट घ्यायची बॅट टाकून काढून बघूया. चला अरे मामा जाता बस स्टँडवर आणू मा मामीक गाडीवर बसलो. मामा हॉर्न वाजव हा, हा जास्त दोनदा वाजव. आता गाडी परत मजा येतली. वा. आता गाडी परतल्या नंतर झुक लवकर आण रे गेलो मामा. चला आता आपण येऊची वाट बघूया. चला बाय महिला. चला हॉर्न वाजवला मामान, येतलो आता मामा. चला आता आता इलो. Yes, let's go this बॅट दिली हा. मस्त.
तुलाच नाही लावायचं सांडू.
आता चला अनबॉक्सिंग. आता मामान बॅट आणल्या, आता उघडते. अरे, की जरवत आई शपथ, दिसली दिसली बॅट दिसली. हा बॅट नाही ना. हो भाई साहब, मजबूत. अनबॉक्सिंग हो गई. ओ भाई साहब, उपी काय बॅट आईला ही शपथ, मामाची फेकू माका घेतल्या मामा. आणि नंतर आता खेळात जातले थोड्या. आपली असा ती बघा उपी भारीच. आई शपथ, कसली दिसता.